प्रयोगशील शेतीतून आर्थिक स्वावलंबता निर्माण करणाऱ्या मंडणगड तालुक्यातील वडवली येथील सुरेश मोडकले व पत्नी सुनीता या शेतकरी दाम्पत्याने आपल्या अथक परिश्रमाने जंगल परिसरात निसर्गाच्या सानिध्यात आदर्श सेंद्रिय शेतीचा वस्तुपाठ घालून दिला आहे. वीस गुंठ्यात बावीस प्रकारची फळं, भाजीपाला लागवडीतून कमी जागेत जास्त उत्पादनाचे यशस्वी प्रात्यक्षिक केले आहे. वडवली गावापासून चार किलोमीटर अंतरावर मंडपा ठिकाणी देऊळ परिसरातील खोऱ्यात डोळ्यांना सुखावणारी शेती केली आहे. मुंबई सोडून एकोणीसशे ब्याण्णव पासून गावी स्थायिक झालेल्या मोडकले यांनी शेतात मातीतून मोती पिकवण्याचा निश्चय केला. वडिलोपार्जित शेतीचा वारसा मिळाला असून बारमाही शेती करून आर्थिक पर्याय निर्माण केला. आपल्या चारही मुलांना उच्च शिक्षण देत स्वतःच्या पायावर उभे केले. अथक मेहनतीने शेतीच्या जीवावरच कुटुंबाचा आर्थिक भार उचल उचलत शेतीत काय आहे असं म्हणणाऱ्यांना त्यांनी चपराक दिली आहे. रासायनिक खते टाळून फक्त शेणखत वापर व जीवामृत फवारणीला प्राधान्य दिले. त्यासाठी पाळीव जनावरे कायम सोबत ठेवली आहेत. नांगरणी, शेणखत आणि दूध असा तिहेरी उपयोग त्यांचा होतो. सध्या शेतात चार टप्प्यात कलिंगडाची ठिबक सिंचनात लागवड केली आहे. सोबत kalingad, पावटा, चवळी, मूग, उडीद, कुळीथ, घेवटी, काकडी, चिबूड, दुधी, फरसबी, वांगी, मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, तूर, भेंडी, पालक, लालमाठ, हिरवा माठ, मुळा, भुईमूग, गोंडा, तेंडली, पपई, गवती, चहापात, अननस, केळी, कारली, अळूवडी, पाने, शेवगा, लिंबू असा विविध प्रकारचा बावीस प्रकारचा मिक्स भाजीपाला केला आहे.
शेंगदाणे भाजीपाला हा तिसऱ्यांदा टाकलेला आहे.
पालक.
मुळा, उडीद, पालक, लाल मठ, हिरवा मठ, भेंडी. शेती बनवते शेणखत, गोमखत न जीवामृत हा जास्त म्हणजे शंभर टक्के हाच वापर माझा जास्त असतो. बी बियाणा आपण आणतो, हायब्रिड बियाणाचे वापर करतो जास्त करून, उत्पन्न जास्त निघावा म्हणून. दुसरं सांगायचं तात्पर्य म्हणजे एक वांगी मी तयार केली होती, एक वांगीवर साधारण एकशे तीस वांगी एक टायमाला काढली. असं वेगवेगळ्या जातीची पिकं घेऊन वेगवेगळ्या म्हणजे रासायनिक खतं वापरतच नाही आपण. जीवामृत हे गोमूत्र नेहमी पाण्या पाण्याच्या टाकीमध्ये पाच लिटर टाकला जातो. हा असं हे वेगवेगळे पिकं आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील वडवली या गावचे शेतकरी सुरेश मोडकले आणि त्यांच्या सौभाग्यवती सुनीता मोडकले या दाम्पत्याने गेली तीन दशक दशकांपासून वडवली या आपल्या वडिलोपार्जित असणाऱ्या जमिनीमध्ये वीस गुंठ्यामध्ये आदर्श शेतीचा वस्तुपाठ घालून दिलेला आहे.
बारमाही पीक घेणारे हे दाम्पत्य या ठिकाणी पावसाळा संपल्यानंतर म्हणजे भात पीक घेतल्यानंतर भाजीपाला लागवडीतून या ठिकाणी अतिशय उत्तमरित्या आरोग्यासाठी उपयुक्त अशी पिकं या ठिकाणी घेत आहेत. आरोग्यासाठी उपयुक्त अशा अर्थाने म्हणतोय कारण ही संपूर्ण जी पिकं ते घेतात ती सेंद्रिय पद्धतीने घेतात, म्हणजे शेणखताचा वापर करून, जीवामृताचा वापर करून या ठिकाणी ही पिकं घेतली जातात. आता या वर्षी त्यांनी वीस गुंठ्यामध्ये जवळजवळ बावीस प्रकारची विविध प्रकारची भाजीपाला लागवड या ठिकाणी केलेला आहे. एका खड्ड्यामध्ये तीन पिकं कशा पद्धतीने घेता येऊ शकतात याचा आदर्श त्यांनी घालून दिलेला आहे. आणि आजूबाजूचा परिसर त्यांनी लागवड केलेली भाजीपाला पाहिल्यानंतर, त्या भाजीपाल्याची वाढ पाहिल्यानंतर, त्यांचा पानं पाहिल्यानंतर, वेली पाहिल्यानंतर त्या एवढ्या सशक्तपणे या ठिकाणी वाढलेले दिसून येतात. याचा अर्थ सेंद्रियचा जो उपयोग आहे, सेंद्रिय पद्धतीने घेण्यात येणारी जी पिकं आहेत ती कशा पद्धतीने आरोग्यासाठी आपल्या सशक्त ठरतात याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. गावापासून काही अंतरावर जंगल भागामध्ये असणारी ही जमीन आहे आणि त्या ठिकाणी ते गेले अनेक वर्षांपासून या ठिकाणी भाजीपाला लागवड करतायत. अतिशय उत्तमरित्या म्हणजे आदर्श घेण्यासारखी ही भाजीपाला लागवड आहे. एकाच पिकावर अवलंबून न राहता जवळजवळ बावीस प्रकारची पीक लागवड या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. नैसर्गिक पाण्याचा वापर, शेणखताचा वापर आणि या ठिकाणचा जो परिसर पाहिल्यानंतर अतिशय प्रसन्न असणारा हा परिसर, विविध पक्ष्यांची या ठिकाणी असणारी रेलचेल, भराऱ्या मारून जातानाचे दिसून येणारे विविध प्रकारचे पक्षी, पशु कुक्कुटपालन या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. अतिशय उत्तमरित्या या ठिकाणी त्यांनी ही लागवड केलेली आहे. त्यांच्या या लागवडीचं फलित म्हणजे आजूबाजूची जी पंचक्रोशी आहे त्या ठिकाणी लागणारा त्यांना जो भाजीपाला आहे तो आवर्जून या ठिकाणी शेतावर येऊन खरेदी केला जातो. तसेच जवळ देवारे बाजारपेठ आहे त्या ठिकाणी सुद्धा ते ज्या वेळेला kalingad मोठ्या प्रमाणात तयार होतो त्यावेळेला ती त्या ठिकाणी जाऊन त्याची विक्री करत असतात. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी त्यांनी आपण शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने भाजीपाला पीक घ्यायला पाहिजे याचा आदर्श वस्तुपाठ या ठिकाणी घालून दिला आणि हे अनेक तीन दशकांपासून ते करतायत. विविध शासनाच्या स्पर्धेमध्ये ते भातपीक स्पर्धा असेल जिल्हास्तरीय त्याच्यामध्ये सहभागी होतात. भातपीक स्पर्धेमध्ये त्यांचे प्रथम क्रमांक आलेले आहेत. पूर्ण सेंद्रिय पद्धतीने घेणारे हा शेतकरी आहे आणि खूप अतिशय प्रसन्न वाटतं या ठिकाणी. म्हणजे आताच्या धकाधकीच्या काळामध्ये आरोग्यासाठी लागणारा जो निरोगी भाजीपाला आहे तो या ठिकाणी पिकवला जातो.